तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला काही वेळापूर्वी किरण भाऊ जपे ना, किशोर जपे का, किशोर जपे डोराळ्यामधून आपल्याला फोन आला होता.
किशोर जाते.
तिथं आपण रानच्या वस्तीला आलेलो आहे. तर घराच्या बाहेर म्हणजे इथं बाहेरच्या बाजूला त्यांनी इथं साप जाताना बघितला होता त्यांच्या मुलांनी ना, तर छोट्याशा मुलांनी पाहिला तिथं साप जाताना. सगळेजण घराचे तिथं लक्ष ठेवून राहिले. शेतीला पाणी वगैरे भरायचे, शेती बाजूला सगळी सर्व ठिकाणी शेतच आहे. आणि इथं आपण थोडीशी शहानिशा केल्यानंतर इथं कोपऱ्यामध्ये विषारी वर्गातला नाग जातीला साप बसलेला आहे. तर आपला आपण सुखरूपरीत्याने पकडूया आणि सर्वांची भयभीत पण आपण दूर करू आपण. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपण व्हिडिओ या पुढे या पुढे काय आपण तर खालच्या काढायला सुरुवात करू आपण.
पुढे घे ना, हे काढायचं घ्या फारच्या.
हम्म, हम्म.
तर अडचणीचा भाग आपण प्रत्येक ठिकाणी सांगत असतो का, अडचणीचा भाग म्हणजे जिथं विटा फरशा वगैरे असे काही असेल तर तिथं साप लपण्यासाठी येत असतो. तर घराचा परिसर कायम स्वच्छ ठेवावा असं आपण सांगत राहतो प्रत्येक ठिकाणी, जिथं जाऊ तिथं आपण सांगत असतो.
लयच मोठा आहे रो,
लयच मोठा आहे तो. मी सगळं घाबरलो त्याला.
तर अडचणीचा भाग राहिला तर अडचणीच्या भागामध्ये साप लपण्यासाठी जास्त प्रमाणात येत असतो.
जबरदस्त आहे.
लय मोठा आहे, मी पाहिलं कवड्या कवड्याचा आहे तो तो
हे बघ इकडेच आहे बरं का डोकं त्याचं.
हा.
हे बघ डोकं आहे बरं का इथं.
हम्म.
ते प- कडापा आहे ना, ते कडाप्यापाशी डोकं आहे त्याचं.
हा हा अरे अरे, आता गोळा झाला तो तिकडे. माग गोळा झाला.
ते बघ, ते बघ डोकं.
हम्म.
हम्म, चांगला बोलवा मोठा जुनाट नाग आहे.
लय मोठा आहे.
जुना नाही घे, लय मोठा आहे.
लय जुना नाग आहे मोठा. लय मोठा नाग आहे.
धरला उघडे. ते बघ.
लय मोठा आहे. लय मोठा आहे.
तर आपण प्रत्येकाला सांगत असतो अडचण
हो तो बा व्हिडिओ व्हिडिओ.
फोटो काढला का? अरे आपला मोबाईल नाही आणला का?
हा हा.
बरं नाही, गडबडू नका, गडबडू नका, घाबरू नका, गडबडू नका, थांबा,
व्हिडिओ नाही नाही. हा, फोटो काढ, फोटो काढ.
गडबडू नका, शांततेत राहा, शांतता बस, शांतता घ्या, शांतता, गडबडू नका.
नागच काही नाही. अरे आपला मोबाईल आण ना.
हा, नाग आहे.
तर मित्रांनो सर्वजण घाबरायला लागले.
कुठे आहे ती? हे आहे.
नागाला बाहेर आपल्या अडचणीत तिथं आणला बाहेर, त्याला मोकळा केलेला आहे. तर अडचणीच्या भागामध्ये आपल्याला त्याला पकडतानाच आलं, तर सुखरूपरीत्याने बाहेर आणलेलं आहे. तर त्याला बरणीमध्ये एकदा पॅक करून घेऊ आणि सर्वांची भयभीत आपण दूर करू.
लय बेकार रे.
चांगला बिग साईज कोबरा आहे.
काय
त्यांची वेळ काढा
हा.
आणि आता हे औषध मारून गेले ना.
पुढे ना म्हणलं मी आता औषध मारून गेलो इथून.
झाड कष्ट
मित्रांनो, सुखरूपरीत्याने आपण सापाला पकडलेलं आहे. विषारी वर्गा वर्गातल्या नागजातीच्या सापाला बरणीमध्ये लॉक पण केलेलं आहे. सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेलं सांगत असतो, घराचा परिसर कायम स्वच्छ ठेवत जा. पण आता हे शेतीचा भाग आहे, शेतीमध्ये जास्त प्रमाणात अ, साप आढळत असतात. तर गारव्यासाठी अ, लपण्यासाठी आलेला असेल किंवा शिकारीसाठी चांगला भला मोठ्या नागाला आपण सुखरूपरित्याने पकडलेले आहे. सर्वांची भयभीत दूर झालेली आहे.
कुणाची येईल तिथं पावती पडेल होती साप असं.